यंदा शुक्रवार दिनांक 9 फेब्रुवारी रोजी आहे दर्श mauni amavasya. या दिवशी महासंयोग जुळून येत आहे, त्यामुळे मौनी अमावस्येचा दिवस आणखी खास झालाय. मौनी अमावस्येला हा महासंयोग पितरांना प्रसन्न करण्यासाठी खूप शुभ तर आहेच, शिवाय या दिवशी केलेल्या विशेष उपायानं laxmi प्राप्तीचे योगही जुळून येत आहे. काय आहे या दिवसाचं खास वैशिष्ट्य? दर्श मौनी अमावस्येला कोणता महासंयोग आहे, यामुळे होणारे लाभ काय आणि या महासंयोगात करायचा प्रभावी उपाय, चला जाणून घेऊयात. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. आधी सांगितल्याप्रमाणे शुक्रवार दिनांक 9 फेब्रुवारी रोजी mauni amavasya आहे. यंदा मौनी अमावस्येला सर्वार्थ सिद्धी योग, बुधादित्य योग आणि महोदय योग यांच्या मिलनानं एक मोठा योगायोग घडत आहे. त्यामुळे मौनी अमावस्येचा दिवस आणखी खास झालाय. शिवाय मौनी अमावस्येच्या दिवशी पितरांना प्रसन्न करण्यासाठी तर्पण, पिंडदान, श्राद्ध केलं जात असलं तरी या दिवशी शुक्रवार आणि 3 महासंयोग जुळून येत आहे. म्हणून या दिवशी केलेल्या काही ज्योतिष्य उपायानं घरात सुख, समृद्धी, धनसंपत्ती, पैसा आणि laxmi कृपा मिळवण्याची उत्कृष्ट संधी प्राप्त होत असल्याचं सांगितलं जात आहे. तर सर्वात आधी मौनी अमावस्येला घडणाऱ्या महासंयोगाबद्दल जाणून घेऊयात. ज्योतिषशास्त्रात चतुर्दशी तिथी, श्रवण नक्षत्र, व्यतिपात योग आणि शकुनीकरण या amavasya तिथीच्या संयोगानं महोदय योग तयार होत आहे असं ज्योतिषी सांगतायत. यावेळी मौनी अमावस्येला महोदय योग तयार होत आहे. मौनी अमावस्येला महोदय योग सकाळी 8:04 ते संध्याकाळी 7:06 असेल. महोदय योगात स्नान, दान, तीर्थयात्रा, पितरांची आराधना केल्यानं अनेक फायदे होतात असं म्हणतात. याचबरोबर मौनी अमावस्येच्या दिवशी पितरांना प्रसन्न करण्यासाठी तर्पण, पिंडदान, श्राद्ध इत्यादी करतात. मौनी अमावस्येला पितरांच्या शांतीसाठी सर्वोत्तम बुधादित्य योगही तयार होत आहे. या योगात पितरांची पूजा करणं आणि ग्रहांना प्रसन्न करणं शुभ मानलं जातं. ज्या व्यक्तींच्या कुंडलीत सूर्य दुर्बल आहे किंवा अशक्तपणामुळे अशुभ प्रभाव देत आहे त्यांनाही मौनी अमावस्येला बुधादित्य योगात ग्रहशांती मिळू शकते. याचबरोबर 1 फेब्रुवारीपासून बुध ग्रहानं मकर राशीत प्रवेश केलाय. शिवाय ग्रहांचा राजा सूर्यदेव मकर राशीत आधीच विराजमान आहे. मकर राशीत सूर्य आणि बुधाच्या संयोगामुळे बुधादित्य योग तयार झालाय. त्यामुळे मौनी अमावस्येच्या दिवशीही हा योग कायम राहणार आहे.
mauni amavasya शुक्रवारी आहे. त्या दिवशी श्रवण नक्षत्र असल्यामुळे सर्वार्थ सिद्धी योग तयार झालाय, जो साधना सिद्धीसाठी उत्तम योग आहे. सर्व कार्यसिद्धीसाठी सर्वार्थ सिद्धी योग शुभ मानला जातो. याचबरोबर कृष्ण पक्षातील अमावस्येला हा योग तयार होत असला तरी त्यात कोणतीही नवीन शुभ कार्य करू नयेत असं सांगितलं जात आहे. या दिवशी सर्वार्थ सिद्धी योगात पूजा विधी, ध्यान इत्यादी करता येतात. हा सर्वार्थ सिद्धी योग शुक्रवारी सकाळी 7:05 ते रात्री 11:29 असेल. शिवाय मौनी अमावस्येला धनप्राप्तीसाठी रात्री देवी लक्ष्मीची पूजा करण्याची परंपरा आहे. मौनी अमावस्येच्या मध्यरात्री श्रीसुक्त आणि कनकधारा स्तोत्राचं पठण करून देवी लक्ष्मीचे आशीर्वाद मिळवले जाऊ शकतात. शिवाय या दिवशी आवर्जून मिठाचा एक दिवा आपल्या घराच्या ईशान्य दिशेला लावावा असंही ज्योतिषी सांगतायत. हा एक ज्योतिषीय प्रभावी उपाय असल्याचं सांगितलं जात आहे, ज्यामुळे घरात सुख, समृद्धी, धन, संपत्ती, पैसा आणि देवी लक्ष्मीची कृपा मिळवण्याची उत्कृष्ट संधी प्राप्त होण्यास मदत मिळते. मात्र हा दिवा कसा लावायचा, तर एका प्लेटमध्ये खडे मीठ किंवा समुद्री मीठ ज्याला म्हणतात ते घ्यावं. त्यावर मातीच्या दिव्यात तूप किंवा मोहरीचं किंवा तिळाचं तेल टाकून हा दिवा प्रज्वलित करावा. या दिव्यात एक कवडी टाकावी आणि हळदी कुंकू वाहून देवी लक्ष्मी मातेला आवाहन करून प्रार्थना करावी आणि नमस्कार करून हा दिवा घराच्या ईशान्य कोपऱ्यात ठेवावा. घरात जर हा मिठाचा दिवा लावला तर नक्कीच धनप्राप्ती होण्यास मदत होते असं म्हणतात, कारण मीठ समुद्रात असतं आणि देवी लक्ष्मी माता ही समुद्रकन्या आहे. लक्ष्मी मातेचा आणि मिठाचा खूप जवळचा संबंध आहे. त्यामुळे दिव्याच्या आणि मिठाच्या सहाय्यानं घरातील सर्व नकारात्मकता दूर होते आणि दिव्यात टाकलेली कवडी ही देवी लक्ष्मीला घरात प्रवेश करण्यास मदत करते. यामुळे घराची भरभराट होते असं सांगितलं जातं आणि म्हणून हा उपाय दर्शमौनी अमावस्येला करून त्याचे लाभ नक्कीच अनुभवले जाऊ शकतात. शिवाय आधी सांगितल्याप्रमाणे mauni amavasya शुक्रवारी आहे. त्या दिवशी श्रवण नक्षत्र असल्यामुळे सर्वार्थ सिद्धी योग तयार झालाय, जो साधना सिद्धीसाठी उत्तम योग आहे. सर्व कार्यसिद्धीसाठी सर्वार्थ सिद्धी योग शुभ मानला जातो. याचबरोबर शुक्रवार हा देवी लक्ष्मीचा वार आहे आणि दिवाळीला जे लक्ष्मीपूजन केलं जातं त्या दिवशी सुद्धा अमावस्या असते. म्हणून अमावस्येला संध्याकाळी ईशान्य कोपऱ्यात लावलेल्या या मिठाच्या दिव्यानं देवी लक्ष्मीची कृपा नक्कीच प्राप्त होते असं म्हणतात. आता या दिव्याचं आणि मिठाचं दुसऱ्या दिवशी काय करावं असा प्रश्नही आहे. तर हा दिवा दुसऱ्या दिवशी पाण्यात विसर्जित करावा. मातीचा दिवा बाजूला काढून हे मिठाचं पाणी वाहून द्यावं. मात्र हे पाणी घरातील झाडांना टाकू नये, कारण या मिठानं घरातील नकारात्मक ऊर्जा शोषून घेतलेली असते आणि तसंही मिठाचं पाणी झाडांना दिलं जात नाही. यामुळे झाडे कोमेजतात.
तर अशा प्रकारे मौनी अमावस्येला धनप्राप्तीसाठी हा उपाय नक्कीच केला जाऊ शकतो, कारण धार्मिक प्रथांमध्ये शक्तीची उपासना करून धन प्राप्त करण्याचे विविध उपाय सांगण्यात आले. यामध्ये धनाची देवी महालक्ष्मी यांची उपासना ऐश्वर्य, सुखसमृद्धी प्रदान करणारी मानली गेली आणि अमावस्येच्या दिवशी केलेले उपाय खूप प्रभावशाली मानले जातात. म्हणून तुम्हालाही धनवान होण्याची इच्छा असेल तर हा सोपा प्रभावी उपाय घरच्या घरी नक्कीच करून बघावा. शिवाय आधी सांगितल्याप्रमाणे 9 फेब्रुवारी शुक्रवारी रोजी मौनी अमावस्येच्या दिवशी श्रवण नक्षत्र, व्यतिपात योग, शकुनीकरण योग याचबरोबर मकर राशीत चंद्र असेल आणि या दिवशी अमावस्या तिथी 9 फेब्रुवारी रोजी सकाळी 8:02 ते उत्तरात्री 4:28 आहे. या दिवशी ब्रह्ममुहूर्त सकाळी 5:21 ते सकाळी 6:13 असेल. पौष अमावस्येला गंगा नदीत किंवा घरात गंगाजल टाकून स्नान करावं असं सांगितलं जातं. याचा परिणाम आरोग्यावर होतो. शिवाय या दिवशी पितरांसाठी नैवेद्य दाखवावा, यामुळे घरात सुख समाधान मिळतं अशीही मान्यता आहे. या दिवशी पितरांचं श्राद्ध करण्यासाठी सकाळी 11:30 ते दुपारी 1 वाजेपर्यंतचा काळ सर्वोत्तम मानला गेलाय. तर आधी सांगितल्याप्रमाणे शुक्रवार दिनांक 9 फेब्रुवारी रोजी आहे mauni amavasya आणि यंदा मौनी अमावस्येला सर्वार्थ सिद्धी योग, बुधादित्य योग आणि महोदय योग यांच्या मिलनानं एक मोठा योगायोग घडत आहे. त्यामुळे मौनी अमावस्येचा दिवस आणखीच खास झालाय. म्हणून या दिवशी घरात मिठाचा दिवा लावल्यानं घरात सुख समृद्धी, धनसंपत्ती, पैसा आणि देवी लक्ष्मीची कृपा मिळवण्याची उत्कृष्ट संधी आपल्याला प्राप्त होत असल्याचं सांगितलं जात आहे. तुम्ही सुद्धा हा उपाय करणार असाल तर अनुभव शेअर करायला मात्र विसरू नका.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmat भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.